भरपूर दिलं देवाने, भरपूर दिलं. माझ्या गोरगरिबाच्या लेकराला भरपूर दिलं. मला काय मागायची गरज नाही राहिली. मी आनंदी आहे, खुशी आहे, माझा समाज खुशी आहे. न होणारी गोष्ट घडली. ज्यांना कळतंय ना, तुम्ही पत्रकार हुशार आहे, तर तुम्ही इतक्या दिवस हे राबता म्हणजे काय सोपे नाही. तुम्हाला जी आर काय गॅजेट काय सगळं कळतं. ही सोपी गोष्ट नव्हती हेही तुम्हाला सगळ्याला कळतं. त्यामुळे सगळं मिळालं. उद्या आता सुट्टी घेणार, उद्या बारा वाजता अंतरवालीत दर्शन घेणार सगळ्या ग्रामदेवताचं, गावाचं. दुपारी बारा वाजता ती गावात गेल्याच्या नंतर चार वाजता नारायणगडावर जाऊन दर्शन घेणार मस्तपैकी. मग घरी येणार. त्याच्यानंतर मी शिवनेरी गडावर कंपाळाला माती लावताना माझ्या राजाच्या चरणी म्हणलो होतो, जे आर निघाले, माझ्या समाजाच्या पदरात यश पडलं तर मी गडाच्या पुन्हा दर्शनाला,
शिवनेरी जाणार शिवनेरी शिवनेरी
शिवनेरीच्या हा पुन्हा दर्शनाला जाणार आहे. फक्त आता ते पायऱ्याला येत लगेच जाणार होतो, पण मला वर जायचं, शिवाय देवीचं दर्शन घ्यायचं आणि राजाच्या चरणी नतमस्तक व्हायचं. ती मातीत किती ताकद आहे हे मला जगाला सांगायची, म्हणून मला तिथं
तर उद्याच निघाल.
शिवनेरीवर तुम्ही उद्या जाणार आहे की त्याच्यानंतर जाणार?
जायचंय. पण आता नाही चालायला यायला लागल्यावर, कारण मला शिवनेरीवर डायरेक्ट वरच जायचं, पायथ्यावर नाही.
उद्या गड नारायणगड उद्या.
हा नारायणगड फक्त उद्या आहे, कारण लगेच जाणार होतो, सुट्टी झाली की शिवनेरीवर, पण मला पायथ्याला थांबायला लागलं. मला पायथ्याला नाही थांबायचं, राजाच्या चरणी नतमस्तक होऊन पुन्हा कपाळाला माती लावायची. भरभरून राजानं यश दिलंय, भरभरून. आणि शिवाय देवीचं दर्शन घ्यायचं, पण मला वर तर जाता आलं पाहिजे. त्यामुळे थोडं तब्येत बरी झाली की आठ पंधरा दिवसात महिन्यात शंभर टक्के मी जाणार. मला वाटलं मी गड चढू शकतो की निघालो लगेच.
यंदा दसरा मेळावा कुठे आहे?
आता दिवस राहिलेत बघा थोडे, आता लईच अवघड हे.